शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी शहरातील गंगावेस भागात मळहद्द व वैदुवाडी येथील युवकांमध्ये झालेल्या हाणामारीत वैदुवाडी येथील शंकर मल्लू माळी वय पस्तीस वर्ष या तरुणाचा बुधवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजीच्या रात्री मृत्यू झाला. त्यामुळे गुरुवार तेरा ऑक्टोबर रोजी परिसरात तणावपूर्ण वातावरण तयार झाले होते. मात्र वैदुवाडी येथील ज्येष्ठ व तरुणांनी सामंजस्याची भूमिका घेत पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे यांनी चोवीस तासाच्या आत सर्व आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी शंकर यांचे मृतदेह ताब्यात घेऊन अतिशय शांततेत त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दसऱ्यानिमित्त वैदुवाडी परिसरात श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सवात सर्वजण व्यस्त असताना वैदुवाडी येथील एक तरुण स्वयंपाक करणाऱ्या महिलांना मोटारसायकलवर सोडवण्यासाठी मापारवाडी रोडवर जात असताना काही युवकांच्या मोटारसायकलला कट बसला. त्यामुळे मळहद्द परिसरातील दोन युवकांनी वैदुवाडी येथील युवकाला बेदम मारहाण केली. मारहाणीत वैदुवाडी येथील युवकाला डोक्याला मार लागून रक्तस्राव वाहत होता. मारहाणीची बातमी कळताच वैदुवाडी येथील दोन तीन युवक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनीही मळहद्द परिसरातील युवकांना मारहाण केली. काही वेळानंतर भांडण मिटवून सामंजस्याची भूमिका घेण्यात आली व जखमी युवकाला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. मारहाणीच्या वेळी मळहद्द परिसरातील युवकांची दुचाकीची चावी ही फेकण्यात आल्याने ती मोटारसायकल वैदुवाडी येथील युवकांनी ताब्यात घेतली. त्यामुळे वैदुवाडी येथील युवकांचा महागडा मोबाईल देखील गहाळ झाला. त्यामुळे दोन्ही बाजूच्या सुज्ञ व जाणकार व्यक्तींनी प्रकरण न वाढवता ती मिटवून घेण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार दोन तीन दिवस वैदुवाडी परिसरातील ज्येष्ठांनी मळहद्द परिसरातील व्यक्तींशी संपर्क केला असता कुठल्याही प्रकारची दाद न मिळाल्याने व दुचाकी वैदुवाडी परिसरातील युवकांकडे असल्याचा राग मनी बाळगत काही अल्पवयीन मुलांना हाताशी धरून ही गोष्ट मळहद्द परिसरातील एका नवनिर्वाचित नेत्यांनी ती प्रतिष्ठेची बनवली आणि सोनांबे, कुंदेवाडी आदी परिसरातून टार्गेट मुलांची टोळी ही थेट गंगावेस परिसरात हातात लाठ्या काठ्या हत्यारे घेऊन पोहोचले आणि त्यावेळी घरचे लाईट बिल भरून आलेल्या शंकर माळी यास पाहून हा वैदुवाडीचा आहे असा आवाज देत सुमारे वीस ते पंचवीस जणांनी त्यास मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यातच एकाने धारदार शस्त्राने त्याच्या पोटात वार केला, त्यामुळे रक्तस्राव झाला. ही बातमी वैदुवाडी येथील युवकांना समजताच त्यांनी देखील लाठ्या काठ्या हत्यारं हाती घेत गंगावेसकडे धाव घेतली.
ते पाहून चाळीस पन्नास जणांची टोळी पसार झाली. अनेकांनी त्याचा पाठलाग केला. त्यात एक हॉटेलमध्ये मळहद्दीचे चार पाच युवक लपल्याचे समजताच वैदुवाडी येथील युवकांनी धाव घेत त्यांना हॉटेलमधून बाहेर काढत मारहाणीस सुरुवात केली. त्यात दोन्ही बाजूच्या युवकांवर तीनशे सात कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यात शंकर माळी याची प्रकृती चिंताजनक झाली आणि बुधवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजीच्या रात्री त्याची प्राणज्योत मावळली. शहरातील शांतता अबाधित राहावी, कुठल्याही प्रकारच्या अफवांना पेटू नये यासाठी दोन्ही गटाने खूप प्रयत्न केले. मात्र शंकरचा मृत्यू झाल्याने परिस्थिती पुन्हा एकदा तणावपूर्ण झाली आणि पहाटेच्या सुमारास पुन्हा एकदा युवकांनी व ज्येष्ठांनी विचारविनिमय करत अगदी शांततेच्या वातावरणात सर्व परिस्थिती हाताळण्याची सर्वांना आवाहन करण्यात आले. त्यानुसार शंकरच्या कुटुंबियांनी देखील संयमी भूमिका घेत केवळ संबंधित आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय घेतला. सकाळी दहा वाजता पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Wagh, M I D C police ठाण्याचे दशरथ चौधरी, वावी पोलीस ठाण्याचे सागर कोते आदींच्या उपस्थितीत सर्व वैदुवाडी येथील रहिवाशांना चोवीस तासाच्या आत सर्व आरोपींना अटक करण्याचे आश्वासन देत वैदुवाडी येथील ज्या युवकांवर केसेस दाखल करण्यात आले अशांची शहानिशा करूनच पुढील कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर शंकरचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला.
ती झाली. माझं एकच म्हणणं आहे, समाज आमचा पूर्ण समाज आहे ना, आम्ही चाललो तिकडं पूर्ण मोर्चा घेऊन.
हां.
समाज काय म्हणे मला, आपण समजा नेलं ना म्हणे मोर्चा घेऊन आपली बदनामी होऊन जाईल आणि प्लस अख्खं सिन्नर बंद आहे बुवा, आपण म्हणजे डिपार्टमेंटला पण माहिती आहे म्हणे सिन्नर बंद झाला म्हणतं कशामुळे झाला म्हणून.
हां. हां.
मला एक एकच विनंती आहे, माझा भाऊ एक्सपायर झाला, ज्यांनी केलं त्याला अटॅक केव्हा करणार केव्हा नाही, नाही तर आम्ही त्यावर परत घेणार नाही. माझ्या एवढी एक विनंती आहे, मला तुम्ही आश्वासन द्या, दुपारी करणार, उद्या करणार, परवा करणार, मग मी त्यावर परत घेणार नाही. जे रिअली मी ते बोलतो, कारण दुःख मला आहे, समाजाला पण आहे, कारण समाज पूर्ण आम आमच्या पाठीशी. मला दुःख म्हणलं का पण त्यांना पण दुःख आहे. मला फक्त एवढं आश्वासन द्या, तुम्ही परत घेणार नाही, परत तिथंच अजून सिव्हिलला आहे.
हो. हां.
आता मोर्चा चालली होती पूर्ण,
नाही, मला माहिती घेत होतो मी सगळ्यांकडून.
झालं आपलं बोलणं.
ऐकतच नव्हते सगळे मुलं, पण आता जे आमचे प्रतिनिधी लोक आहेत सगळे, हो सगळे काय होते, मग त्यांनी खूप काही समजून काही सांगितलं, म्हणजे आपल्याला असं काही करायचं नाही, काही नाही.
आहे ते पंच काका वगैरे आहेत.
उलट ही समजूतदारपणाची भूमिका समाजाचं पण महत्त्व वाढेल, लोकांचं मत अजून चांगलं होईल की बाबा एवढं घडल्यावर सुद्धा तुम्ही जो समजूतदारपणा दाखवला पहिल्या दिवसापासून दाखवताय,
हो हो हो. हं, हं.
बरोबर.
तर तो उगीच नाही गाव तुमच्या बरोबर आला ना मग, बरोबर की नाही?
थांबा.
नाही तर समजा आपण चुकीचं वागलं असतं तर कदाचित आपल्याला पाहिजे तेवढा सपोर्ट मिळाला नसता. सर्वप्रथम आपल्या ह्या दुर्दैवी घटनेमध्ये शंकर जो गेलाय, आपण त्याच्याविषयी आम्ही दुःख व्यक्त करतो. आपण संपवता संपवता शंकरला श्रद्धांजली पण वाहू. घडलेली जी घटना आहे ती दुर्दैवी आहे, त्याच्यात आपण गुन्हा दाखल केलेला आहे. कालच्या घटनेनंतर म्हणजे शंकर मयत झाल्यानंतर आपण जो मूळ गुन्हा होता त्याच्यामध्ये कलमाची वाढ केलेली आहे आणि कलमाची वाढ करून त्याला आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये आपण तो गुन्हा रूपांतरित केलेला आहे. आरोपी अटकाच्या बाबतीत मगाशी बसून जे बोलत होतो की आपण आत्तापर्यंत आपली जी सगळं काही लक्ष केंद्रित होतं ते शंकरला चांगल्यात चांगला उपचार कसा प्राप्त करून देता येईल, त्याचा जीव कसा वाचवता येईल याच्या दृष्टीने आपले प्रयत्न असल्यामुळं आरोपी अटकेच्या पेक्षा शंकर महत्त्वाचा, त्याच्यामुळे आरोपी अटक आपलं थोडंसं मागं पडलं होतं. पण आता शंकर आपल्या हातातून गेलेला आहे. आता आपल्या हातात काय आहे की त्याच्यावर हा हल्ला करणारे जे कोणी आहेत आरोपी त्यांना वेळेत अटक करणं. तर मी इथं तुम्हाला सगळ्यांना समाजाला आश्वस्त करतो की उद्या सकाळी बारा वाजेच्या आत हे सगळे आरोपी अटक झालेले असतील. त्यातला एक आरोपी कदाचित आपल्या दोन तीन तासामध्येच ज्या काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून, कारण तो पण जखमी अवस्थेत होता, त्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र वगैरे प्राप्त करून आपण गरज पडली तर त्याच्या अजून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये वेगळ्या डॉक्टरांकडून तपासणी करून आपण त्याला अटक करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्या विरुद्ध जो गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा शहनिशा केल्याशिवाय आणि पूर्ण खात्री झाल्याशिवाय आपण अटकेची कारवाई जी आहे आपल्या आपल्या विरुद्धच्या गुन्ह्याच्या बाबतीत ती कारवाईमध्ये घिसडघाई आम्ही करणार नाही. हे सगळं करत असताना आपल्या पंचमंडळी जे असतील, विनोद असेल, पंचकाका असतील, तात्या असेल, मल्लू काका असतील किंवा अजून लोकेश वगैरे सारखे तरुण मंडळी असेल, यांना विश्वासात घेऊ, त्यांच्या काही बाबी लक्षात आणून देऊ आणि सगळे आश्वस्त झाल्यानंतरच जर काही आपल्याकडून जर काही चुकीचं घडल्याचं काही लक्षात आलं तरच आपण कारवाई करू, अन्यथा आपण उगीचच गुन्हा दाखल झाला म्हणून कारवाई करणार नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे जे गुन्हा आहे त्याचा तपास अधिक चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून पहिले आपले माळी साहेब माळी साहेब पण चांगलंच काम करत होते, पण माळी साहेबांपेक्षा जे वरिष्ठ अधिकारी आहेत इथं आपण सगळे त्यांना मानता, पण मुटकुळे साहेब ते या गुन्ह्यांचा तपास करणार आहेत आणि ते गुन्ह्याचा तपास करून म्हणजे साठ दिवसाच्या आत नव्वद दिवसाच्या आत हा गुन्हा कोर्टामध्ये दोषारोपपत्र पण सादर होईल. जोपर्यंत कोर्टात दोषारोपपत्र सादर होत नाही किंवा कोर्टात केस बोर्डावर येत नाही तोपर्यंत आरोपी जामीन होणार नाही. याच्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून त्यांचा जामीन पण होऊ देणार नाही. आणि ह्या सगळ्या याच्या जे शनिवारपासून तुम्ही सामंजस्य दाखवलेलं आहे, ॲक्च्युली ही वेळ हात जोडणे किंवा आभार मानण्याची नाही आहे, कारण ही वेळ शंकरला ॲक्च्युली कृतीतून श्रद्धांजली वाहण्याची वेळ आहे. आणि आता कसं की आता हे सगळं बोलतोय आम्ही, तुमचा मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवता आणि त्याला पार्श्वभूमी मी असं समजतो की गेल्या चार पाच दिवसात जे आम्ही समाजात वावरतोय, आम्ही जे काही धावपळ करतोय ती समाजाच्या सगळ्या मान्यवरांनी पाहिलेली आहे आणि बहुतेक आमच्या त्या धावपळीवर किंवा आमच्या प्रामाणिक प्रयत्नावर तुम्ही विश्वास ठेवून आम्हाला तुम्ही ही जी संधी देतायत त्या संधीबद्दल मी आपले आभार मानतो. आपला विश्वास वाया जाणार नाही याची तुम्हाला मी शाश्वती देतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आरोपींची गय केली जाणार नाही किंवा आपल्या मुलांवर दाखल झालेल्या गुन्ह्यावर कोणावर अन्याय होणार नाही हे तुम्हाला एक शब्द देतो. मी थांबतो.
घटनेमुळे दिवसभर सिन्नर शहरात तणावाचे वातावरण पसरले होते. सोबत अफवांना देखील उधाण आले होते. अशिक्षित समजल्या जाणाऱ्या वैदू समाजातील युवक इतकी समंजाची भूमिका घेतील आणि घटनेला कुठल्याही प्रकारचा गालबोट लावू नये यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे सिन्नरकरांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सर्व समाज बांधवांनी अतिशय शांततेत कुठल्याही घोषणा अथवा कायदा व्यवस्थेला गालबोट लागेल असे कृत्य न करता शंकरचा अंत्यविधी पार पडला. यावेळी शहरातील असंख्य प्रतिष्ठित व्यक्ती व समाज बांधवांनी हजेरी लावली. मृत शंकरच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून ईश्वर त्याच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी श्रद्धांजली अनेकांनी वाहिली. आणि कुठलीही चूक नसताना हुलमडबाज युवकांच्या एका चुकीची किंमत शंकर याला आपले प्राण देऊन चुकवावी लागली, यासाठी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह रोहन भावसार.
आपल्या सम आपला समाज बांधव शंकर माळी याचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या निधनाने जो काही त्यांच्या कुटुंबावर व या अख्ख्या समाज बांधवावर जो काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखाच्या डोंगरात आज समस्त Sinnar police station, Nashik police station, समस्त प्रशासक या नाशिक जिल्ह्यातले आपल्या या दुःखाच्या डोंगरात सहभागी आहेत. तरी मी या आपल्या समाजाच्या वतीनं शंकर माळी यांना यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो व यांच्या कुटुंबाला या दुःखाच्या डोंगरातून सावरण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.